मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाची गांभीर्याने दखल घेऊन तसेच त्यांना दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी महाराष्ट्र विधानसभेने आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी विधानसभेचे खास अधिवेशन मराठ्यांना द्यावयाच्या आरक्षणासंदर्भात बोलाविले होते. त्यामध्ये मराठ्यांना ओबीसी कोट्यामधून आरक्षण न देता या कोठ्याच्या बाहेर जाऊन वेगळे 10% आरक्षण देण्याचा ठराव सर्वानुमते एकमताने संमत करण्यात आला. हे आरक्षण मराठ्यांना फक्त शिक्षणामध्ये तसेच खाजगी संस्थांच्या मधून घेतल्या जाणाऱ्या शिक्षणामध्ये आणि खाजगी नोकऱ्यांमध्येच असल्याचे स्पष्ट करण्यात आले. सदरचे हे आरक्षण राजकीय क्षेत्राशी संबंधित नाही असेही स्पष्ट केले गेले. मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांसाठींचे आरक्षण सर्वानुमते संमत करताना ते अर्जुन म्हणाले की यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा विजय झालेला आहे. त्यांनी आता उपोषणाचा मार्ग सोडून द्यायला पाहिजे आहे आणि शासनाची सहकार्य करायला हवे आहे. हे मराठ्यांसाठी देऊ केलेले 10% आरक्षण ओबीसींच्या आरक्षणाव्यतिरिक्त आहे. आरक्षण कोर्टात टिकण्यासाठी सत्ताधारी पक्षाबरोबर विरोधी पक्षाने सुद्धा आता एकजुटीने काम करायला हवे आहे. यावर मनोज जरांगे पाटील मात्र खुश असल्याचे दिसून आले नाही. मी आपले स्पष्ट मत मांडले आहे की ही तर मराठा समाजाची शुद्ध फसवणूक आहे. शासन आमच्या डोळ्यात समोर निवडणुका लक्षात घेऊन धुळफेक करत आहे. आमच्या पूर्वीच्या मागणीनुसार आम्हाला ओबीसींच्या कोठ्यातूनच आरक्षण हवे आहे, ते स्वतंत्ररित्या नको आहे. बरोबर सगळे सोयऱ्यांच्या प्रश्नासंबंधी मुख्यमंत्री काहीही बोलले नाहीत किंवा त्या संदर्भात त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही, म्हणून हे आरक्षण आम्हाला मान्य नाही. आम्ही कोणत्याही स्थितीत उपोषण मागे घेणार नाही. आमचे आंदोलन यानंतरही भविष्यात चालूच राहील. फोन पुढे मी स्वतःसाठी सलायन्स सुद्धा लावून घेणार नाही, अशी तीव्र प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. या सगळ्या बाबतीवर बोलताना मनसेचे प्रमुख राज ठाकरे म्हणाले की यातून मराठ्यांसाठी काहीही चांगले निष्पन्न होणार नाही. आरक्षण कोर्टात कोणत्याही स्थितीत टिकू शकणार नाही. तसेच आरक्षण देण्याचा किंवा वाढवण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे किंवा नाही हे अगोदर नीट समजून घेतले पाहिजे. कारण हा अधिकारच आता राज्य सरकाराच्याकडे नाही, याकडेही त्यांनी यांचे लक्ष वेधले आहे. समोर येऊ घातलेल्या निवडणुकांवर डोळा ठेवून आता अशा कोणत्याही प्रकारची फसवणूक सरकारने मराठ्यांची करू नये आणि त्यांच्या भावनेशी खेळू नये, असा इशाराच सरकारला त्यांनी दिला आहे.